तुझीच मी अशी ही भाग पस्तीस, लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की अंश एक नजर तिच्याकडे बघतो आणि आजूबाजूला बघतो आणि दुसऱ्या क्षणी प्रियाला आपल्या दोन्ही हातांवर उचलून घेतो. सोड, सोड मला, प्रिया त्याला हाताने पुश करत म्हणते, पण अंशच्या भारदार छातीवर त्याचा काहीच परिणाम होत नाही. प्रियाचं अंशसाठी पझेसिव्ह होणं आणि तिचं अंशवर असलेलं प्रेम आणि तिला अंशच्या जवळ बघून आरवचे डोळे पाणावतात. आजपर्यंत त्याला जे हवं ते सगळं मिळालं होतं. काय कमी होती त्याच्या प्रेमात? पण त्याचं प्रेम त्याला मिळालं नव्हतं. त्यामुळे तो आतून तुटून गेला होता. प्रिया त्याचं पहिलं प्रेम होती आणि तिला तो विसरूही शकत नव्हता. तो भरल्या डोळ्यांनी प्रियाला दूर जाताना बघत होता. आता पुढे. तू जा त्या साची बेबीकडे. इथे आल्यापासून तर तिलाच चिप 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 बसलाय. प्रियाला चिपकून बसलाय बोलता येत नव्हतं. तुला चिपकून बसलाय बोलायचंय का? अंश हसून तिला विचारतो. तेच ते, प्रिया म्हणाली. अंश तिला आणून चेअरवर बसवतो आणि स्वतःही तिच्या बाजूला बसतो आणि मोबाईलमध्ये काहीतरी टाईप करतो. आरवही त्यांच्या पाठोपाठ येऊन चेअर ओढून बसला. करण, साची आणि काव्या प्रियाकडे टक लावून बघत होते. नेहमी शांत असणारी प्रिया असं ड्रिंक करेल असं त्यांना स्वप्नातही वाटलं नव्हतं. पण प्रेमात पडलेला व्यक्ती काहीही करू शकतो ह्यावर त्यांचा विश्वास बसला होता. हे, माझ्या चेहऱ्यावर काही लागलंय का? प्रिया तिला असं बघताना पाहून विचारते. नाही, काहीच नाही, करण पटकन म्हणाला. मग तुम्ही तिघे मला असं का बघताय? प्रिया क्यूट फेस करून म्हणाली. त्यावर तिघांना काय बोलावं सुचत नव्हतं. मग अंशच विषय बदलत म्हणाला. प्रिया, आपण डिनर करू. बघ ऑर्डर केव्हाच आली आहे. हे सगळे आपल्यासाठी थांबले होते, अंश म्हणाला.
ना, मला नाही जेवायचं, तुम्ही करा, मला भूक नाहीये. प्रिया समोर ठेवलेला वाईनचा ग्लास उचलून तोंडाला लावते. अंश फक्त तिला बघत होता, अडवत नव्हता. कारण त्याला माहीत होतं प्रिया आता कितीही सांगून त्याचं काही ऐकणार नाही. कारण ती तर फुल टल्ली झाली होती. दादू प्लीज वहिनीला सांग इतकं नको पिऊ म्हणून. करण कळवळून म्हणाला. छान लागते वाईन, तूही टेस्ट करून बघ. अंश दात ओठ खात त्याला म्हणाला आणि स्वतःचं जेवण करू लागला. नजर मात्र प्रियावर होती, पण मनातच करणला शिव्या देत होता. सगळं त्याच्या प्लॅनमुळेच तर झालं होतं. कुठून बुद्धी सुचली आणि ह्याला हो म्हणालो असं त्याला वाटत होतं. करण मात्र गप्प खाली मान घालून जेवत होता. सगळं त्याच्या प्लॅनमुळेच तर झालं होतं हे त्याला समजत होतं आणि दादू आपलं काय करेल विचार करूनच त्याला भीती वाटत होती. सर्वांनी शांतपणे डिनर केला, प्रिया सोडून. प्रिया पुन्हा डान्स फ्लोअरवर जाऊन नाचू लागली. अंशने प्रियाचा टेबलवर ठेवलेला मोबाईल उचलून ब्लेझरमध्ये ठेवला आणि एक नजर तिला बघून बाकीच्यांना म्हणाला. तुम्ही सगळे निघा, मी आमच्यासाठी इथेच रूम बुक केली आहे. मी आणि प्रिया आज इथेच राहणार आहोत. अंश म्हणाला. पण दादू. करण काही बोलणार तर अंश त्याला तोडत म्हणाला. करण, तुला एकदा सांगितलेलं कळत नाही का? साचीला घेऊन निघ. अंश कडक आवाजात म्हणाला. ओके दादू. करण बोलून एक नजर प्रियाकडे बघून साचीसोबत निघून गेला. काळजी घे प्रियाची, खूप ड्रिंक केलंय तिने. आरव प्रियाकडे बघत अंशला म्हणाला. तू सांगायची गरज नाही, तिचा नवरा समर्थ आहे तिची काळजी घ्यायला. जाऊ शकतो तू. अंश तिरसटपणे बोलून डान्स फ्लोअरवर प्रियाकडे निघून गेला. आरव तसाच त्याला जाताना बघत राहिला. चल आरव. काव्या आरवला तिथेच थांबलेलं बघून म्हणाली. हो हो चल. आरव स्वतःला सावरत काव्यासोबत हॉटेलमधून निघून गेला.
प्रिया चल, खूप लेट झाला, let's go. अंश प्रियाजवळ येत म्हणाला. नाही, मला अजून डान्स करायचा आहे. प्रिया नाचतच म्हणाली. अंशने तिचं काही न ऐकता तिला त्याच्या दोन्ही हातात उचलून घेतलं आणि चालू लागला. अंश सोड, सोड, सोड मला डान्स करू दे. प्रिया त्याला मारत म्हणाली पण अंशच्या भारदार छातीवर त्याचा काहीच परिणाम होत नाही, उलट तिलाच लागतं. आऊच! दगडाचा बनला आहेस का रे? किती जोरात लागलं मला. प्रिया नशेत तिचा हात चोळत म्हणाली. मग गप्प बस ना, उगाच तुझ्या नाजूक हातांना त्रास का करून घेतेस? अंश चालता चालता हसून म्हणाला. तू आधी सोड मला आणि तू जा त्या साची बेबीकडे. इथे आल्यापासून तर तुलाच चिपकून असते ती छिपकली आणि तूही तिलाच चिपकून बसलेला असतो. प्रिया नशेत त्याला बडबडत होती. छिपकली? अजून किती नाव दिलेत तू साचीला? अंश डोळे मोठे करून बोलतो. हडळ आणि छिपकली, फक्त दोन. प्रिया हाताची दोन बोटं त्याला दाखवत क्यूट फेस करून म्हणाली. अंशला तिचं खूप हसू येत होतं आणि तिच्यावर खूप प्रेमही येत होतं. रूम आधीच बुक केल्याने तो तसाच तिला उचलून रिसेप्शनवरून बुक केलेल्या रूमची की घेऊन निघाला. अंश, तू कुठे घेऊन जातोयस मला? प्रिया इकडे तिकडे बघत म्हणाली. बेडरूममध्ये. अंश तिला घेऊन चालत म्हणाला. पण आपली बेडरूम तर आपल्या घरी आहे ना, आणि आपण घरी नाही, बाहेर आहोत. प्रिया अंशच्या गळ्यात हात गुंफून तिची बत्तीशी दाखवत म्हणाली. माहीत आहे, आपण आज इथेच राहणार आहोत. मी आपल्यासाठी रूम बुक केली आहे. अंश तिला लुक देत म्हणाला. एवढ्यात त्यांनी बुक केलेली रूम आली. अंशने प्रियाला हळूच खाली सोडलं आणि की कार्डने रूमचं डोअर ओपन करून प्रियाला आत घेऊन आतून डोअर लॉक केलं.
पण आपला एवढा मोठा बंगला असताना आपण इथे राहणार? नो नो, चल चल आपण आपल्या घरी जाऊ. प्रिया बोलून लडखडत डोअरकडे गेली आणि ओपन करू लागली. पण डोअर लॉक असल्याने तिला उघडता येत नव्हतं. ती तशीच नशेत डोअर उघडण्यासाठी जोर लावत होती. तिला असं बघून अंशला तिचं हसू आलं. अंशने पटकन त्याचा मोबाईल काढून कॅमेरा ऑन करून त्यात दोघे दिसतील असा मोबाईल सेट करून टेबलवर ठेवला आणि पटकन प्रिया मागे गेला. आपल्याला प्रायव्हसी हवी ना, म्हणून आपण इथे राहणार. अंशने बोलून पटकन तिला जाऊन पकडलं आणि स्वतःजवळ खेचलं. तशी बेसावध प्रिया त्याच्या छातीवर आदळली. तिचे दोन्ही हात त्याच्या छातीवर रोवले. प्रियाने हळूहळू मान वर करून त्याच्याकडे बघितलं तर अंश एकटक तिच्याकडे बघत होता. दोघांची नजरानजर झाली. तिने पटकन लाजून नजर फिरवली आणि लाजून त्याच्या कुशीत शिरली. नशेतसुद्धा तिला लाजताना बघून अंशला तिचं हसूच आलं. त्याने हसतच तिच्याभोवती हात गुंफले आणि तिला घट्ट मिठी मारली. प्रिया शांतपणे त्याच्या हृदयाचे ठोके ऐकत होती. पण मध्येच तिला काहीतरी आठवलं आणि तिने अंशला जोरात धक्का देऊन बाजूला केलं. बेसावध अंश प्रियाने मारलेल्या धक्क्याने दोन पाऊल मागे सरकला आणि गोंधळून प्रियाकडे पाहू लागला. मला जायला हवं. करण, काव्या आणि आरव माझी वाट बघत असतील. प्रिया म्हणाली आणि लडखडत डोअरकडे जाऊ लागली. आरवचं नाव ऐकून अंशने चिडून प्रियाला ओढून भिंतीवर दाबले आणि स्वतः तिच्या समोर आला. अन तिच्या दोन्ही बाजूला भिंतीवर हात ठेवून तिला पॅक केले. अंश, काय करतोय? सोड मला. प्रिया त्याला हाताने ढकलत अडखळत म्हणाली. नाही सोडणार. सोडण्यासाठी तर मी तुला पकडलंच नाहीये. अंश रागाने म्हणाला. तशी नशेत असलेली प्रिया ह्याला काय झाले रागवायला ह्या अर्थाने त्याच्याकडे बघू लागली. सोड, मला जाऊ दे. आरवला भेटायचं आहे. तो मला शोधत असेल. सोड, मला जाऊ दे. प्रिया म्हणाली.
गेला तो आरव आणि तू परत कधीच नाही भेटायचं त्याला. मी बोललो होतो ना तुला त्या आरवला भेटायचं बोलायचं नाही. मला बिलकुल आवडत नाही तो आरव तुझ्या आसपास आलेला तरी तू त्याला भेटलीस बोललीस. अंश रागाने म्हणाला. आरव आणि मी फक्त फ्रेंड्स आहोत. पण तू तर त्या साची भाची हडळीला बोलतोस, तिच्यासोबत फ्लर्टिंग करतोस आणि ती हडळ सारखी तुला चिपकून किस करत असते. मला ती तुझ्याजवळ बिलकुल आवडत नाही. तीच काय दुसरी कोणतीच मुलगी मला तुझ्याजवळ आलेली आवडत नाही. तरी मी तुला काही बोलते का? प्रिया नशेत भडकून म्हणाली. तिचं बोलणं ऐकून अंश तिच्याकडे बघतच राहिला. अंशला खरं तर तिच्या अशा वागण्याचं हसू येत असतं. त्याला कळत असतं ती जेलस होते. नाही, जेलसपेक्षा जास्त ती पझेसिव्ह झालीये त्याच्या बाबतीत. अंश काही बोलत नाही पाहून प्रिया जास्तच चिडून त्याला जोरात धक्का देऊन स्वतःपासून बाजूला करते आणि पटकन डोअर उघडून अंशला रूमबाहेर काढते. जा तू इथून त्या साचीकडे. प्रिया त्याला ढकलत ढकलत खोलीबाहेर काढत बोलते. तसा एका क्षणात तो दार बंद करून दारावर तिला आपटतो आणि त्याच्या हातात बंदिस्त करतो. काय झालं तुला? एवढी का जेलस झालीस तू? अंश तिच्या डोळ्यात बघत म्हणतो. मला नाही आवडत तिने तुझ्या एवढं जवळ आलेलं. प्रिया नजर खाली घेत म्हणते. का नाही आवडत? काही रिझन असेल ना? अंश तिच्या आणखी जवळ जात म्हणाला. Because I love you Ansh, I love you. Priya नशेत हळूच म्हणाली. तसे अंशचे ओठ हलकेच रुंदावतात. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.